नमस्कार मित्रांनो, फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जगातील सर्वात शक्तिशाली देशांची क्रमवारी जाहीर केली असून याच्यामध्ये दहा सर्वात शक्तिशाली देश कोणते आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आश्चर्याची बाब म्हणजे या दहा देशांची जी यादी आहे त्याच्यामध्ये भारताचं नाव नाही आहे. तर ही एक कमालीची बाब आलेली आहे. त्याच्यामुळे भारत कुठल्या स्थानावर आहे हा सुद्धा एक प्रश्न आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये या प्रश्नाचे उत्तर आणि संपूर्ण माहिती, कुठले देश पहिल्या दहामध्ये आहे. तर फोर्ब्सने दोन हजार पंचवीसमधील जगातील जी या मित्रांनो जे दहा शक्तिशाली जे देश आहे त्याची क्रमवारी जाहीर केली असून भारताला पहिल्या दहा देशाच्या यादीतून बाहेर ठेवण्यात आलं आहे. ही यादी अनेक महत्त्वाच्या बाबींवर आधारित आहे, पण प्रचंड लोकसंख्या, जगातील चौथ्या क्रमांकाचे शक्तिशाली लष्कर, पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था असलेल्या भारतासारख्या देशाला वगळण्यामुळे अनेक प्रश्नचिन्हसुद्धा निर्माण झाले आहे. फोर्ब्सने सांगितले की ही यादी यू एस न्यूजने तयार केली असून रँकिंगसाठी पाच मुख्य पॅरामीटरचा वापर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न म्हणजे बलाढ्य भारत हा कुठल्या स्थानावरती आहे आणि ते बारा देश कुठले आहे? मित्रांनो, भारत आहे बाराव्या क्रमांकावर सर्वाधिक शक्तिशाली देश. हा क्रमवारी आर्थिक स्थिती, मजबूत आंतरराष्ट्रीय संबंध आणि लष्करी सामर्थ्य यासारख्या विविध घटकांवर आधारित आहे. जागतिक जी डी पी क्रमवारीत भारत पाचव्या स्थानावर आहे. तर जी डी पीमध्ये भारत पाचव्या स्थानावर आहे. भारतापुढे अमेरिका, चीन, जर्मनी आणि हे जपान जी डी पीमध्ये समोर आहे. परंतु ही जी फॉर्ब्सने यादी केलेली आहे ती शक्तिशाली देश म्हटलेला आहे आणि काही वेगळे याच्यामध्ये पाच पॅरामीटर वापरलेले आहे. तर त्याच्यानुसार भारत बाराव्या क्रमांकावर येतो. अमेरिकेची जी डी पी आहे तीस पॉईंट चौतीस ट्रिलियन डॉलर, लोकसंख्या आहे चौतीस पॉईंट पाच कोटी. पहिल्या क्रमांकावर अमेरिका आहे. दुसऱ्या क्रमांकावर चीन एकोणीस पॉईंट त्रेपन्न ट्रिलियन डॉलर, एकशे एक्केचाळीस पॉईंट नऊ कोटी लोकसंख्या आहे. तर रशिया दोन पॉईंट दोन ट्रिलियन डॉलर, एकशे चौवेचाळीस पॉईंट चार कोटी लोकसंख्या आहे. तर ब्रिटन तीन पॉईंट शहात्तर ट्रिलियन डॉलर, एक पॉईंट सहा पॉईंट एक्क्याण्णव कोटी लोकसंख्या ब्रिटन म्हणजे इंग्लंडची आहे. जर्मनी चार पॉईंट ब्याण्णव ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था आहे, आठ पॉईंट पंच्याऐंशी कोटी लोकसंख्या आहे. दक्षिण कोरिया एक पॉईंट पंच्याण्णव ट्रिलियन डॉलर, पाच पॉईंट सतरा कोटी लोकसंख्या आहे. फ्रान्स सातव्या क्रमांकावर आहे. त्यानंतर जपान आठव्यावर, सौदी अरेबिया नवव्या क्रमांकावर आहे आणि इस्रायल दहाव्या क्रमांकावर आहे. तर भारताचा फोर्ब्सच्या यादीमध्ये जो आहे बारावा क्रमांक लागलेला आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, का बरं भारत जे या बारा क्रमांकावर फेकला गेला? तर नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.